नमस्कार, Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कॅन्डिडेट B.Ed प्रवेश प्रक्रियेअंतर्गत अर्ज करणार आहेत तर यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. CETचा निकाल लागलेलाच आहे, तर B.Ed cap process कधी सुरू होणार असे प्रश्न अनेक कॅन्डिडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारत आहेत. तर अशा सर्वांना एकच विनंती, आपण साधारणतः B.Edचं शेड्यूल कसं असतं याचा माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपण अपलोड केलेला आहे. तर सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे B.Ed colleges आहेत त्यांना नोंदणी करण्यासाठीची सुविधा 2 आठवड्यांसाठी दिली जाते आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत तर यांच्यासाठी कॅप राऊंड प्रोसेस सुरू होते. तर या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो, पुन्हा फ्रेश फॉर्म भरायचा असतो, आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करायची असतात आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घर बसल्या तुम्हाला यामध्ये करता येतं. कुठेही जायची गरज नाही आहे, घर बसल्या तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता आणि त्याच्यानंतर मेरिट लिस्ट लागते. मेरिट लिस्ट लागल्यानंतर कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येतं. तर अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. त्यामुळे या वर्षीची प्रोसेस आहे. तर मागील वर्षी मग तुम्ही पाहता तर जुलै महिन्यामध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही कॅप प्रोसेस सुरू झाली होती. यावर्षी देखील जरी निकाल लवकर लागलेले असतील तरी यावर्षी देखील जून महिन्याच्या अखेरपर्यंत हे शेड्यूल येईल आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस सुरू होणार आहे. लगेच काय 7 दिवसांमध्ये B.Edची कॅप प्रोसेस सुरू होणार नाही आहे, कारण का जरी नवीन वेबसाईट सुरू झालेली असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विविध CET sale अंतर्गत कॅप प्रोसेस म्हणजे ॲडमिशन प्रोसेस राबवल्या जातात यांच्यासाठीचं हे पोर्टल आहे. परंतु B.Edचं काही 7 दिवसांमध्ये काय ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार नाही आहे, कारण का सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कॉलेज नोंदणी सर्वप्रथम सुरू होईल, कॉलेजेस पाहायला मिळतील, त्याच्यानंतर साधारणतः कॉलेज नोंदणी संपल्यानंतर जूनच्या अखेरपर्यंत नोंदणी वेळापत्रक येईल आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काय विद्यार्थी B.Ed प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जे अर्ज करू इच्छितात तर अशा विद्यार्थ्यांना जे कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांनी सर्व डॉक्युमेंट काढून ठेवा. कॅप प्रोसेसमध्ये रिसिप्ट म्हणजेच पावती अपलोड करू शकता, परंतु तुम्हाला ज्यावेळी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तेव्हा मात्र हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत आणि जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर डायरेक्ट तुमचा अर्ज रिजेक्ट केला जातो. त्यामुळे जर डॉक्युमेंट नसतील तर तुमच्या कॅटेगरी अंतर्गत ॲडमिशन न घेता तुम्ही ओपनमधून फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुमच्या काही शंका असतील तर आपल्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आहेत जे जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला B.Ed प्रवेश प्रक्रियेअंतर्गत कोणतीच अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे एकंदरीत कॅप प्रोसेसमध्ये सगळं काही येतं हेच मला सांगायचं आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की आम्हाला याच्यामध्ये रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे, कॉलेज कधी निवडायचे आहे. एकंदरीत ही संपूर्ण कॅप प्रोसेस आहे ती एकाच वेळी राबवली जाते आणि साधारणतः 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये 2 ते 3 महिने हे संपूर्ण कॅप प्रोसेससाठी लागतात.
त्यामुळे लवकरच या संदर्भातले जे काही वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध झाल्यानंतर परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. यापूर्वीचे व्हिडिओ, आवश्यक कागदपत्रे कोणती, त्यानंतर कॅप प्रोसेस म्हणजे काय, अशी संपूर्ण माहिती व्हिडिओ यापूर्वीच अपलोड करण्यात आलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या सर्व शंका दूर होतील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed CET आणि B.Ed admission प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर मदत आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.